अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आज मस्साजोगला आलेलो आहे आणि काल आपण जसं की अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सामुदायिक उपोषणासाठी बसलेले आहेत मराठा आरक्षणाकरिता. तर त्यांच्या भेटीसाठी काल पूर्ण संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंब काल अंतरवाली सराटीमध्ये गेलेलं होतं. तर त्या ठिकाणी त्यांनी नेमकी काय बातचीत केलेली आहे त्यांच्याशी, तर ते आता जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. चला तर आता जसं की बघता तुम्ही आता ह्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी आहे आणि ह्या आई आहेत. हे काल पूर्ण कुटुंब अंतरवाली सराटी येथे गेलेलं होतं. तर दीदी, काल तुम्ही तिथे अंतरवाली सराटीमध्ये गेलात, तर काय बोलणं झालं नेमकं पाटलांशी?
बोलणं म्हणजे दादाची अवस्थाच नाही आहे की ते काही बोलू शकतील. त्यांच्याकडे बघून आज आम्हाला इतकं दुःख होतंय. आज एवढं वाटतंय की आम्ही तर आमच्या वडिलांना वाचवू नाही शकलो, पण आम्ही दादाला काही होऊ नाही देणार. म्हणून जे राज्य सरकारला माझी एवढीच विनंती आहे की दादाच्या ज्या मागण्या आहेत आरक्षणासाठी त्या लवकरात लवकर पूर्ण करा. आणि दादासोबत जे आणखीन लोक उपोषणाला बसतील त्यांची पण तब्येत आज खूप खराब होती आणि दादाची तर खूपच म्हणजे दादाची तब्येत जास्तच खालवत जाते. म्हणून माझी एकच विनंती आहे की दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या आणि माझ्या वडिलांना सुद्धा न्याय देण्यात इतकं उशीर का होतोय, त्यांना सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळावा.
बरं, नेमकं तुझं काय असं बोलणं झालं दादांशी? ज्या वेळेला पाणी दिलं तर कोणाच्या हातून दादा पाणी पिले असं?
म्हणजे ज्यावेळेस माझ्या आजीने विनंती केली की आम्ही इथपर्यंत आलो, दादा तुम्ही दोन घोट पाणी घ्या, त्यावेळेस दादांनी पाणी घेतलं, पण दादा सलाईन घेण्यात आज सुद्धा नकार देत आहेत.
तर पाणी कोणी दिलं नेमकं? पाणी कोणी पाजलं दादांना?
पाणी आजीने दिलं.
आजीनंच. अच्छा, काल पूर्ण कुटुंब अंतरवाली सराटीमध्ये होते. तिथे बरेच मराठा बांधव आपले उपोषणस्थळी बसलेले आहेत आणि काही बातम्या अशा येत आहेत की तिथे बऱ्याच लोकांची तब्येत खालावलेली आहे.
तब्येत म्हणजे ते दादांसोबतच उपोषणाला बसले, तर त्यांना पण विकनेस आलाय, चक्कर येत आहेत, सलाईन त्यांना पण लावलेले आहेत. पण म्हणून तेच राज्य सरकारला विनंती आहे की आणखीन तुम्ही किती जणांचे जीव घेणार आहेत, लवकरात लवकर दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा.
तर ह्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी आपल्याशी बोलत होती. तर आता आपण त्यांच्या आईशी काही बातचीत करणार आहोत. आई, तुम्ही काल गेलात अंतरवाली सराटीमध्ये, तर गेल्याच्या नंतर तुम्ही कशी काय विनंती केली दादांना पाणी घेण्यासाठी?
दादाला म्हणलं मला मला पण एवढं दुःख झालंय आणि तुमचं पण एवढं समोर दुःख दिसायलंय, मी एवढे आले ना तर तुम्ही माझ्याकडनं थोडं तरी पाणी घ्यावंच लागन. मग दादाने थोडं मानाने हलवलं आणि मी मग एवढंसं किती एक घोट पाणी पेले का अर्धा पेले, किती त्यांच्या पोटात गेलं त्यांचेच त्यांना माहीत आहे.
म्हणजे तुम्ही जो काही आग्रह केला त्या आग्रहाला तुमच्या मान देऊन मान दिला त्यांनी म्हणायचं.
मान.
पण तिथे असे बरेच लोक आहेत आई की आज
अहो, बरेच लोक इथं कोण कुठे किती सलाईन लावले, त्यांना उठून सुद्धा बसता येईना. हा माझाच धनू 3 दिवस झाले गेला तिथं, तो पाणी सुद्धा पेला नाही. त्यालाच आज मी आग्रह केला, अरे धनू तू परत ये. मग सगळ्याला असंच करा आणि त्यांना आरक्षण द्या. ते काय स्वतःसाठी घेत नाहीत, आपल्या सगळ्यांसाठीच मागते.
अगदी बरोबर आहे.
सगळ्यांच्याच गोरगरीब लेकराचीच मदत आहे ही. ती काय त्यांच्या एकट्या लेकरांसाठी नाही, कुणाच्याच लेकरांसाठी नाही, ते सगळ्याच त्यांची मागणी एकच आहे.
अच्छा, तर तिथे धनुभाऊ सुद्धा उपोषणासाठी बसलेले आहेत.
हा, 2 दिवस 3 दिवस झाले की ते तिथंच गेलेलं आहे. तो आता मीच फोन केला, इथं घरी लोक यायले, धनू ये परत.
हं, हं.
तर म्हणला बाई आता येतो थोड्या वेळात. मग आता कधी येतो काय माहित आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय एक
हं हं.
पाठीराखा म्हणजे एक मोठा भाऊ एक वडिलाप्रमाणे असतो प्रत्येक कुटुंबामध्ये. <clears throat> त्या भावाचा हात डोक्यावरून निघून गेलेला असताना सुद्धा आज ते मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या मोर्चामध्ये तिथे त्या ठिकाणी सामील झालेले आहेत. आणि आपण जसं की पाहताय की आज त्यांच्या आईने आपल्याला पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. पण एक कुठंतरी कुटुंबाचं दुःख एका साईडला ठेवून हे सर्व कुटुंब काल अंतरवली सराटी येथे गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आज अशी माहिती मिळालेली आहे. मला तर साधारणतः माहितीच नव्हतं, पण आज आईच्या तोंडून मी ऐकलेलं आहे की धनुभाऊसुद्धा तिथे त्या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे हे किती आणखीन म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकार जे आहे ते किती आणखीन अंत पाहणार आहे याची काही सांगू शकत नाही आहे. महाराष्ट्र राज्य सरकारला ह्या ठिकाणी एकच विनंती आहे, लवकरात लवकर मराठा आरक्षण हे जाहीर करावं आणि ज्या काही मागण्या असतील संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या, त्या संपूर्ण मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात. कारण त्या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या प्रकृती बिघडलेली आहे, कोणी सलाईनवर आहे, कोणाला विकनेस आहे. अशा ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये ह्यासाठी राज्य सरकारला विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी काहीतरी उपाययोजना राबवावी. तर आई, काल वहिनीसुद्धा गेल्या होत्या का?
वहिनी गेली तर तिला चक्कर आली ना तिथं. मला तर पुन्हा असं लटलं, 2-4 माणसांनी मलाच धरलं या लेकरांनी. ती ती बी अशी गप्पच झाली बघा, तिथं चक्कर आली तिला.
तर बघा तुम्ही आता, कारण विषय असा आहे की विषय एकतर एक मुलगी आपल्या वडिलांसाठी न्याय मागते आणि दुसरी गोष्ट आहे की मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्यासाठी सुद्धा देखील तिने राज्य शासनाकडे विनंती केलेली आहे की ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर ह्या महाराष्ट्र राज्य सरकारने पूर्ण कराव्यात. आणि दुसरी गोष्ट राहिलेली विषय म्हणजे एकच आहे की येत्या आता किती 2 महिने झालेले असतील साधारणतः अण्णांना.
2 महिने झाले ना, आता सरकार तरी किती दिवस झोपत असेल आणखी.
कारण एक तुम्ही, मी मध्यंतरी तुम्हाला नेहमी सांगत होतो की आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आपण काहीतरी बघतो, पण बघितल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी आपण तोडगा काढायला पाहिजे. कारण आज 2 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे, आणखीनही आरोपीला कुठल्याही प्रकारची शिक्षा ह्या राज्य सरकारकडून देण्यात नाही आलेली. तर ह्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना ह्या व्हिडिओच्या मार्फत एकच आहे की त्यांनी लवकरात लवकर ह्या दोषीवरती कडक कारवाई करून त्यांना फाशीची सजा देण्यात यावी. जे कोणी दोषी असतील ह्या हत्यामागे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावरती आरोप सिद्ध करून त्यांना फासावर लटकवलं पाहिजे. हीच एक आईची नेहमी सतत मागणी आहे, एक मुलीची मागणी आहे. तर आई, <clears throat> आता 2 महिने झालेले आहेत.
हं.
2 महिने झालेले असताना, एवढा दुःखाचा डोंगर असताना सुद्धा काल तुम्ही आंतरवली सराटी येथे गेलात.
हो, गेले ना.
आणि त्या ठिकाणी तुम्ही जसं की गेल्याच्या नंतर त्यांच्या परिवाराशी काही बातचीत वगैरे झाली तुमची पाटलांच्या?
परिवार हा घरी पण गेले, काही नाही बोलले, थोडं रडायले.
हां.
माझ्यासारखं दुःख त्यांना वाटलं की समजा आपले लेक राहतो का नाही, बायकोला वाटलं आपले पती राहतेत का नाही, मुलीला वाटलं आपले वडील राहतेत का नाही. मग आपलं तिथं थोडं ते मी पण काय बोलू वाटलं नाही, पण थोडं बोलले. त्यांचं दुःख माझ्या पुढे समोर उभारलं तर माझं कुठं काय मांडू, गपचे बसले, रडायले ते रडायले, मी रडायले न आले परत.
काल त्यांनी संतोष अण्णा देशमुख यांच्या संपूर्ण परिवारांनी काल पाटलांच्या घरी त्यांच्या पत्नीशी आणि त्यांच्या पूर्ण परिवाराची सुद्धा बातचीत केलेली आहे. तर मित्रांनो, मी नेहमी सांगतो तुम्हाला की तुम्ही हा व्हिडिओ तर पाहता, पाहिल्याच्या नंतर तुम्ही शेअर करा. कारण शेअर केल्याने काय होतं की जेवढा मीडियाची जी एवढी डिजिटल मीडियाची जेवढी पॉवर आहे तेवढी पॉवर कोणाचीही नाही आहे. कारण एक मॅसेज समोरच्या व्यक्तीपर्यंत गेला पाहिजे. नेमकी हाक काय आहे, नेमकं बोलणं म्हणणं काय आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राला समजलं पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. नवीन जर व्हिडिओवर जर आला असाल, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता मी त्यांच्या घराच्या बाहेर आलेलो आहे आणि जसं की तुम्ही आता आतमध्ये पूर्ण सिच्युएशन तुम्हाला समजलेली आहे. तुम्ही 2-3 मिनटं व्हिडिओ बघून स्किप करता, असं करत जाऊ नका. पूर्ण त्यांच्या म्हणणं काय हे नेमकं ऐकून घ्या. कारण याच्यामध्ये काय होते की एखाद्या परिवाराच्या नेमक्या भावना काय आहेत, काय मागण्या आहेत, त्या मागण्या आपण ऐकल्या पाहिजेत. आणि जाता जाता तुम्हाला एकच सांगतोय की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघता, लाख, 5 लाख, 4 लाखमध्ये व्ह्यूज येतात. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमचं प्रेम आहे, तुम्ही व्हिडिओ बघता नोटिफिकेशन पडल्यानंतरही. आणि आपल्याला जाता जाता एकच विनंती करतो, जसं आपण व्हिडिओ बघता तसंच व्हिडिओला जाता जाता सबस्क्राईब करा. कारण आपल्याच सपोर्टमुळे मी नवनवीन काहीतरी अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.